श्री गणेशाय नमो, श्री रामचंद्राय नमो. मी तुझं सांगो कपट गती, तू तव केवळ कपट मूर्ती.
अरे वा.
त्याच्या माझी काय युक्ती, सर्वता मारुती मारावा.
रावण बोलतोय का नाही, मी मगापासून सांगतोय, काट्यानं काटा काढायचा, आपण भांडण खेळायची नाही, ती रामाचं नाम घ्यायचं. आम्ही पण तुला काय सांगू, तू काय कमी काय आहे का, कमी पापी का, कमी कपटी का? तुला सांगायची गरजच नाही. वाईटाला सांगावं लागतं का? लय वाईट वाग. अरे आधीचाच वाईट आहे, आधीचाच पापी आहे, आधीचाच कपटी आहे, सांगायची गरज नाही.
मरण पावले हनुमंता सौमित्र मरेल त्वरिता.
अरे
मरण पावले रघुनाथ दोघा मृत्यू त्याचे.
हे हे बघ, तुला जास्त सांगणार नाही, तू हुशार आहे. जायचं हनुमंताला विघ्न करायचं, पाणी प्यायला लावायचं, तिथं मगर बसलेलीच आहे. आणि एकदा का हनुमान गेला, आपण राजाच झाला. कारण हनुमान गेला, लक्ष्मण वाचत नाही, लक्ष्मण नाही वाचला रामाचा विषय नाही. रामाला काय झालं, बिभीषण वाचत नाही. बिभीषणाला काय झालं, सुग्रीव वाचत नाही. आणि सुग्रीवाला काय झालं, एक सुद्धा वानर शिल्लक राहत नाही. आपला विजय आहे, वन मॅन शो. पण काय करायचं, हनुमान अडकवायचा तुझ्याकडं.
मरण पावले रघुनंदना काय केली वाचेल विभीषणा. सुग्रीव सांडिले प्राणा अर्ध क्षण लागता.
हे बघ, मी एकदा का जर हनुमान संपला, हनुमान अडकला, लक्ष्मण त्या ठिकाणी संपणार आहे. लक्ष्मणानंतर राम, रामानंतर सुग्रीव, सुग्रीवानंतर बिभीषण, आणि सगळी वानरसेना संपेल, फक्त हनुमंताला संपव.
जांबुवंत आज उसाची मारतील समर्थ. एवढा साधेल कार्याचा जरी हनुमंत मारिला.
अरे बाबा, नर असू दे, नीर असू दे, नाही तर अजून कोणता वानर असू दे, एक सुद्धा शिल्लक राहणार नाही. हनुमंताला अडकव.
मरण जरी दोन्ही चरणा जाईन अर्ध राज्य जाणार.
मोठ्याला
चिंता सागरी बुडता पूर्ण तरू आपण स्वय व्हावे.
काय म्हणतोय रावण? म्हणतोय बाबा बाबा बाबा, तुला अर्ध राज्य देतो, पण या ठिकाणी हनुमंताला संप. ह्याच्या आधी पण एकदा म्हणलाय बघ, कधी अर्ध राज्य देतो. माविचाला म्हणला होता, माविचाला, ए माविचा बिचारा नग म्हणत होता, कशाला लावतो, जगत नाही, रामाला इग्न नगत येवय. ऐकलं नाही, तुला अर्ध राज्य देतो, तरी बी ऐकायला गेला. पुन्हा मीच मारतो म्हणल्यावर बिचारा गेलाय. दुसऱ्यांदा रावण म्हणतोय, हे बघ, काळनेमी तुला सुद्धा अर्ध राज्य देतो. बघा काळनेमी काय म्हणतोय.
मग बाकी बाता पडत चरणावरी मागुता मद होतसे प्राणांता अवस्था जीवदाता तू होये.
आडला हवी गाढवाचे पाय. लंकेचा राजा, 14 चौकड्याचा मालक आहे, देवबंदी खाण्यात तरी सुद्धा काळनेमीच्या पाया पडतोय. ए काळनेमी, अरे वाच शेवट येतो, काय पण कर, काय पण माग, अर्ध राज्य तुलाच घे, पण हनुमंताला संपव, तुझ्याशिवाय होणार नाही.
उत्तर
मोठ्यानं
गेला राज्याचा विरोध हृदय कोचला दुर्धर कपट प्रकार भला नव्हे.
टचकाला काळनेमी काय ऐकतोय? अरे बाबा, राम देव आहे आणि देवाला विघ्न, देवाच्या भक्ताला विघ्न नगे. हा
कपट करिता हिरण्य कशिपू खंड विखंड केली ओ पृथ्वी कोण प्रताप रुद्र रूपा जिंकावया.
काळनेमी सांगतोय, रावणा रावणा कपट चांगलं नाही. अरे हिरण्यकशिपून कपट केलं, काय झालं बघितलं नाही? अरे बाबा कपट चांगलं नाही.
कपट साधिले अमरेंद्र भंगी व्यापिले शरीरे कपट साधिले चंद्रशे रोगे थोर व्यापिले.
अरे बाबा देवाचा राजा इंद्र, इंद्रानं कपट केलं, त्याला सुद्धा सुट्टी नाही. अंगाला भेगा पडल्या, भग पडले. आणि तू तर कोण आहे? रावण. अरे सगळ्याला भोगावं लागतं. कपट चांगलं नाही, मी करणार नाही.
खाऊन खाऊन जेवून घर गेले आयशे मांडिले सतरा अर्जुने चांदाने हस्तपाद शिकी प्राणे निमाला.
हा हा अरे काय झालं सहस्रार्जुनाला? कपट कुणीही करू दे, देवानं करू दे, राक्षसानं करू दे, नाही तर राजानं करू दे, सगळ्याला फेडावं लागतं. मला भानगडीत पाडू नको.
रावणे जाणे सांडोने राजा चिन्ह भीक मागो गेला पणा सिद्ध करुणे दे माते.
अरे बाबा भीक मागायची पाळी आली तुझ्यावर, माय भिक्षा मध्ये. इतका विषय वाईट आहे रावणा, इतका कपट वाईट आहे. कपट झालं, एवढा मोठा राजा माणूस, पण काय झालं? अरे साधू संन्यास वेश घेतला आणि भीक मागितली, माया भिक्षा देई. बघा राजा असून भीक मागावी लागली, कशामुळे झालं? कपटामुळे. आणि पळा कशाला कपट करायला सांगतोय? का मी बोलू लागला.
माता म्हणे जियाची
अरे वा, मोठं ना.
भोगू पाये तियचे, कपटे मिळविले धुळचे, सपुत्र सैन्याचे मारविले.
हे बघ, जर कपट केलं माता म्हणे अशी, अरे तू माय भिक्षा देही म्हणलेला आहे, आई भिक्षा वाडा म्हणलेला आहे, पण आज त्याच आईसोबत तुझी लग्न करण्याची वासना आहे. त्याच सीतेला माझ्यासोबत लग्न कर म्हणतोय रावणा. लेकरा एकटा संपत नाही, बायका लेकरा सहित संपतील. शाना हो.
इतरांची गती कायचे, कपटे नाडी देवाचे, ईश्वरत्व सांडून मानसे स्वय भिकेची लागला.
रावणा आपलं सोडून दे, देवाला सुद्धा कपट चांगलं नाही. शाना हो.
आपण बाबा निर्णय का पैसे मागवा लागला भिका, द्वारपाल केला देखा, पुराणे असंख्य बोलते.
अरे बाबा, देव बळीच्या दारामध्ये रूप बदलून आलं, कपट करून आलं, काय झालं? देवाला सुद्धा भीक मागावं लागली म्हणला. आणि आपण कोण येतात? अरे बाबा, कपट नग काय नग, राम देव आहे, मला भानगडीत पाडू नको.
या लागी कपटाची वार्ता बली नव्हे सर्वता, कपट करिता कपिनाथ स्वघाताशी करावे.
या ठिकाणी म्हणून स्वतःचा घात म्हणजे कपट आहे. जर कपट केलं माझा सुद्धा नाश होईल, मी कपट करणार नाही.
श्रीरामाच्या भक्ता त्याशी कोणी कपटा करिता, ते स्वयाची मरण पावत नरक भोगितो अनिवारो.
जो रामाच्या भक्ताला कपट करील कुठे जरी गेला तरी सुटका नाही.
मी हनुमान श्रीरामाचा किंकरा, श्रीराम भजनी अति तत्पर, त्याशी कपट करी नरो त्याच्या शरीरा वाचना.
मोठ्याने हे बघ रावणा शहाणा आहे म्हणून सांगतो, माझा राजा आहे म्हणून सांगतो, रामाच्या भक्ताला जर कपट केलं सुट्टी नाही बर का, शरीर वाचत नाही. जे पंचमहाभूतापासून 25 तत्वापासून प्रत्येक भूत 5-5 तत्वामध्ये विभागलेला आहे. पंचीकरणाचा विषय 25 तत्वापासून देह बनलेला आहे. हा देह शिल्लकच राहत नाही रामाला कपट केल्यानंतर. कारण एक वेळ देवाला कपट केलं तरी सोसून घेतो बरं का, पण भक्ताला कपट केलं सुट्टी नाही.
मी आयचे जाणतो मी आपण स्वय सांगत रावणा, कपिशी जे विघ्न करणार ते मजशी मरणा ओढवे.
म्हणून तुला सांगतोय, हनुमंताला विघ्न करू नको, आपली सुट्टी नाही.